एक गावठी पिस्टल व सहा जिवंत काडतूस बाळगणाऱ्या एका आरोपितास घेतले ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा यांची कार्यवाही. जालना जिल्ह्यात अवैध पिस्टल बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक पंकज जाधव यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 5 सप्टेंबर रोजी अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या इसमाची माहिती घेत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नावे प्रवीण संतोष तायडे, वय वर्षे 23, राहणार गोकुळवाडी, हा बेकायदेशीररित्या गावठी पिस्टल स्वतःच्या ताब्यात बाळगत आहे. अशी खात्रीलायक बातमी मिळाल्यावरून सदर इसमाचा जालना शहरात शोध घेत असताना खरपुडी चौफुली येथील इंडियन ढाबासमोर हा मिळून आला. त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास गावठी पिस्टलबाबत विचारणा केली असता त्याने सदर पिस्टल पंचसमक्ष काढून दिल्याने एक गावठी बनवटीचे पिस्टल, सहा जिवंत काडतूस जप्त करण्यात आले व त्यास विश्वासात घेऊन त्यास गावठी पिस्टल पुरवणाऱ्या इसमाची विचारपूस केली असता त्याने उडाउडीचे उत्तर दिल्याने त्याच्याविरुद्ध पोलीस ठाणे तालुका जालना येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.